कक्ष अधिकारी, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना 21 ऑगस्ट 2025 रोजी पाठवलेले पत्र रद्द करून नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोरजळगाव, तालुका शेगाव आणि जिल्हा अहिल्यानगर येथील नामांकित शाळेतील इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्याचा समायोजन करा, अन्यथा विद्यार्थी पालकांसोबत बिरसा फायटर्स संघटना बेमुदत आंदोलन करणार असल्याचं निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री, मंत्रालय, मुंबई आणि सचिव, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना 28 ऑगस्ट 2025 रोजी मंत्रालय, मुंबई येथे देण्यात आले. नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोरजळगाव येथील इयत्ता तिसरीच्या शैक्षणिक आरोग्य आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती असमाधान अशा समस्या सांगत पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना इतर शाळा बदल मिळावी म्हणून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांच्याकडे दिनांक 7 एप्रिल रोजी मागणी केली होती. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना 19 जून 2025 रोजी निवेदन दिलं होतं. अपर आयुक्त, आदिवासी विभाग, नाशिक यांना प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांनी दिनांक 30 जून 2025 रोजी पत्र पाठवलं होतं. आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांनी सचिव, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यांना दिनांक 21 जुलै 2025 रोजी पत्र पाठवले होते. कक्ष अधिकारी, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी दिलेल्या पत्रात असं नमूद केलं आहे की, आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक नानिशा 2021 प्र क्रमांक 99 भाग 1 दिनांक 9 डिसेंबर 2022मधील विहित तरतुदीनुसार नामांकित योजनेअंतर्गत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्याचं समायोजन आणि इतर नामांकित शाळेमध्ये करणे अनुज्ञेय नाही. सदर तरतूद विचारात घेऊन तसेच सद्यस्थितीत सन 2025-26 शैक्षणिक वर्ष सुरू झाले असल्याने नामांकित योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या नामांकित शाळा बदलीचा प्रस्ताव अमान्य करण्यात येतोय, असं आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना कळवले होते. कक्ष अधिकारी यांचा हा आदेश दुजाभाव करणारा आणि विद्यार्थी तसेच पालकांवर अन्याय करणारा आहे, असे म्हणत बिरसा फायटर्स संघटनेने 28 ऑगस्ट 2025 रोजी मंत्रालयात दिले. त्या निवेदनाची दखल घेत एका तासात त्याच दिवशी कक्ष अधिकारी यांनी आदेश बदलून आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना नवीन आदेश दिलाय. विद्यार्थ्यांचं समायोजन करण्याचे निर्देश देण्यात येते, असा आदेश काढल्याने पालक खुश झाले आहेत. पालकांनी बिरसा फायटर्सचे आभार मानले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.